तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका मराठी मुलगा राकेश. तर मित्रांनो, आजकाल माझे व्हिडिओ येत नाही आहेत, याचं कारण मी आज सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आधी पण मी व्हिडिओ बनवला होता की मी आजारी आहे आणि आत्ता पण मी आजारीच आहे मित्रांनो, म्हणून माझे व्हिडिओ येत नाहीत.
मी हा व्हिडिओ.
पण प्रॉपर रेकॉर्ड करूनच अपलोड करणार होतो. तसं तर माझ्या व्हिडिओमध्ये ज़्यादातर व्हॉइस ओव्हर करतच नाही मी, पण या व्हिडिओमध्ये प्रॉपर पूर्णपणे व्हॉइस ओव्हर केलेला आहे मी. त्याचं कारण असं आहे की मी जेव्हा व्हिडिओ जेव्हा रेकॉर्ड करतो तेव्हा मी तुमच्यासोबत बोलत असतो आणि रेकॉर्ड करताना मी जे काही घडतं आहे किंवा थोडंफार काहीतरी बोलतो गेम प्लेबद्दल, गेमबद्दल नाही का, तर तसं काही करताना मला थोडी नाही का घसा विसा खराब असल्यामुळे, आणि मी आत्ता जर बोलतो आहे ना, आता खूप कट कट घेऊन कट करून कट करून हे टाकतो आहे मी, पुन्हा पुन्हा रेकॉर्ड करतो आहे, पुन्हा पुन्हा टाकतो आहे. ह्याचं कारण असं आहे की असं बोलताना मला मध्येच खोकला येतो किंवा थोडा घशात नाही का प्रॉब्लेम असल्यामुळे घसा दुखतो आणि आवाज विचित्र होऊन जातो. यामुळं मी ह्या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर केलेला आहे पूर्णपणे. तर मित्रांनो, मला सांगायचं एवढंच आहे की मी लवकर बरा हो असं देवाकडे प्रार्थना करा. आणि मला खरंच मित्रांनो, मला एक सक्सेसफुल क्रिएटर बनायचं. नुसता सक्सेसफुल क्रिएटर नाही तर एक मराठी क्रिएटर म्हणून मला आपल्या महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात नाव उज्ज्वल करायचं आहे आपलं मराठी क्रिएटरचं. हां, माझं स्वतःचंच नाही तर महाराष्ट्राचं आणि मराठी क्रिएटरचं पण नाव मला मोठं करायचं आहे. यासाठी मित्रांनो तुम्ही मला सपोर्ट करा प्लीज. आणि जोपर्यंत मी बरा होत नाही तोपर्यंत व्हिडिओ नाही आले तर थोडं कॉम्प्रोमाइज प्लीज करा. आणि मित्रांनो, तुमचा सपोर्ट मला चांगला प्रतिसाद द्या, सपोर्ट द्या. तर मित्रांनो, मला एवढ्या चार पाच दिवसात अतिशय आनंद झाला की आणि मी लवकर बरा पण होतो आहे, रिकवर होतो आहे. कारण मला एवढ्या चार पाच दिवसात पाहायला भेटतं आहे की दररोज शंभर, दीडशे, दोनशे व्ह्यूज माझ्या अशा व्हिडिओला येत आहेत. ठीक आहे, आणि त्यामुळं मी खुश होतो आहे. शंभर, दीडशे, दोनशे व्ह्यूज म्हणजे माझ्यासाठी खूप आहेत मित्रांनो. आणि आत्ता आपले सबस्क्रायबर आहेत त्रेचाळीस. तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा यार, आणि तुमच्या सपोर्टनेच मी एक सक्सेसफुल क्रिएटर बनू शकतो. तर मित्रांनो सबस्क्राईब नक्कीच करा, मी माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि तुम तुमचा भाऊ लवकरच बरा हो अशी देवाकडे प्रार्थना जरूर करा. तर मित्रांनो बाय बाय, टाटा, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.